पहिली गोष्ट म्हणजे मी काय महाराष्ट्राचा सुपरस्टार वगैरे नाहीये, कलाकार आहे हे मान्य आहे. मला वाटतं ती एनर्जी आहे ना एकत्र येण्याची, ती कमाल आहे ग. लालबाग परळचा पोरगा, शिवडीचा पोरगा आहे मी. त्यामुळे Ganeshotsav ganpati बाप्पा येण्याच्या अगोदर पासूनच जो काय मंडप बांधण्यापासून एक माहोल तयार होतो ना की आपलं कोणतरी येतंय, आपलं कोणतरी येतंय. रात्री रात्री पप्पा आम्हाला सगळे मुंबईतले ganpati बघायला घेऊन जायचे. गणेश गल्ली, आई वडील माझे दैवत. किती मजा, कारण ते त्यांच्यासाठी त्यांना त्यांच्यातून आलेलं आहे. त्यामुळे काय हे आपलंही आहे रे, आपण पण आहोत ना, माझं पण हेच आहे ना, आई वडील आपले दैवत, ह्याच्याशिवाय दुसरा कुठला नाव नसूच शकतं त्या कुठल्याही प्रोफाईल.
मंडळी, ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि जो काय उत्साह, ऊर्जा असेल, ही ऊर्जा द्विगुणित करण्यासाठी आलेला आहे siddharth jadhav. <laughs> सिद्धार्थ, कसा आहे?
प्रत्येक वेळेला कशी वेगळी वेगळी प्रस्तावना असते ग, सुचते ना?
तुझ्यासाठी बनवावी लागते.
नाही नाही, काय नाही, प्रत्येकासाठी बनवते, उगाच काय नाही. आम्ही नाही कोणाची इंटरव्ह्यू घेतले, पण प्रत्येकाला ती ती क्वालिटी देणे खूप महत्वाचं आहे. पण मस्त बरं वाटतंय, छान वाटतंय. पुन्हा एकदा गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा मला स्टार प्रवाहने गाडी दिली होती, ती गाडी घेऊन आलो होतो. या सतीश सरांनी दाखवली होती. या वर्षी पण, यावर्षी गाडी नाही, यावर्षी धिंगाणाचा सीझन 4च घेऊन आलोय. आणि ह्या सगळ्या मित्रमैत्रिणींचा उत्साह कमाल आहे आणि मजा येते.
आपण या शोच्या निमित्तानं या सगळ्या कलाकारांसोबत तुझी इतकी जी काही बॉन्डिंग, फ्रेंडशिप आम्ही इथेही बघतोय, रेड कार्पेटवर सगळ्यांना जाऊन छान भेटतोयस, म्हणजे तू मराठीतला सुपरस्टार वगैरे सगळं आहेस, पण हे सगळे देखील तुझ्याशी इतके छान कनेक्ट झाले, त्याबद्दल काय वाटतं सिद्धार्थ?
पहिली गोष्ट म्हणजे मी काय महाराष्ट्राचा सुपरस्टार वगैरे नाहीये, कलाकार आहे हे मान्य आहे, पण हे स्टार प्रवाहचे सगळे सुपरस्टार आहेत ज्यांच्याबरोबर मला इंटरॅक्ट व्हायला आवडतं, कारण हा 25 वर्षाचा करिअरचा प्रवास आहे यांच्याबरोबरच केलेला आहे. समोर सचिन दादा आहेत किंवा अभिषेक रहाटकर येतो, इथे आपला शशांक केतकर येतो, ही लोक मंडळी येतात, हे या प्रवासातले आहेत. आणि मला खूप बरं वाटतं की ती ना, तो माझा शो आहे, मी त्याचा होस्ट आहे, पण ते ज्या पद्धतीने जान टाकतात त्या अख्ख्या शो मध्ये, त्यामुळे मजा येते बघायला आणि काय मुवमेंट मिळतात खूप खूप. म्हणजे धिंगाणा शो हा फक्त म्युझिकल गेम शो नाही, हा मुवमेंटचा शो आहे. कितीतरी दिग्गज ज्येष्ठ अभिनेते अभिनेत्री येतात आणि आशीर्वाद देऊन जातात. संजय मोने सर येतात किंवा मंगेश कदम सर येतात आणि काहीतरी एक डॉक्टर गिरीश ओक येतात, सांगतात नाही सिद्ध्याला आम्ही असं पाहिलं होता. तर आपले वेगळी एक नॉस्टॅल्जिया मुवमेंट होतेच. त्यामुळे धिंगाणा हा रियुनियन म्हणूया आपण, आपल्या आठवणींचा रियुनियन धिंगाणा.
पण या सगळ्यामध्ये आम्ही या सगळ्या कलाकारांना भेटतो, बोलतो, आपण ऑन स्क्रीन त्यांचे विविध कॅरेक्टर्स बघतो, पण तुझ्या सेटवर नो फिल्टर ते सगळे कलाकार असतात, ते तुला
भांडा भांडी, हे रूल असा काय घेतला, हा रूल तसा काय घेतलाय. मग चिन्मय कुलकर्णी मला सांगतो, बाबा थांब थांब मी जरा सांगतो. त्यामुळे हवा, पण मग ते जिंकायला येतात ना शेवटी, त्यांच्या आयुष्यात जिंकायचं, खेळ जिंकायचा आहे, खेळ फक्त हरायचा नाही. त्यामुळे प्रत्येक जण थकून भागून आले तरी घुसतात आणि कमाल खेळतात.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण भेटतोय, गणेशोत्सवातली सगळ्यात भारी गोष्ट काय वाटते? बाप्पा येतात, तो उत्साह, सगळे एकत्र येतात, पण तू कोणत्या गोष्टीसाठी वाट बघत असतो?
मला वाटतं ती एनर्जी आहे ना एकत्र येण्याची, ती कमाल आहे ग. लालबाग परळचा पोरगा, शिवडीचा पोरगा आहे मी. त्यामुळे Ganeshotsav ganpati बाप्पा येण्याच्या अगोदर पासूनच जो काय मंडप बांधण्यापासून एक माहोल तयार होतो ना की आपलं कोणतरी येतंय, आपलं कोणतरी येतंय. मला वाटतं हा लालबाग परळचा जो एरिया आहे, जी लोक आहेत, जो एक म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच जगभरातच ganeshotsav उत्साहाने साजरा केला जातो. माझं बालपण ज्या एरियात गेलं तिथे मी ती एनर्जी पाहतो आणि तीच एनर्जी मला म्हणजे ना, मला असं वाटतं की ती एनर्जीच आपल्याला एकमेकांना कनेक्ट करून ठेवते.
हो, आणि अनेक कलाकार सार्वजनिक गणेशोत्सवात त्यांची कला सादर करत घडलेले आहेत.
सगळेच म्हणजे तो भरत सर, केदार सर परफॉर्म करायचे किंवा आम्ही करायचो किंवा आता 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 काय होतंय, आता तेव्हा मी खूप वेळा म्हटलं की पडद्यावरचे पिक्चर बघणं असेल किंवा हे ते नृत्य स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कंपास मिळणं, डबे मिळणं, प्राइजेस वगैरे, तर ते बघ ते स्वरूप खूप मस्त होतं. आणि मला ती एनर्जी खरंच ह्या उत्सव गणेशोत्सवातली रात्री रात्री पप्पा आम्हाला सगळे मुंबईतले ganpati बघायला घेऊन जायचे, गणेश गल्ली.
आता वेळ मिळतो या सगळ्या.
आता जातो, आता जाणं जेवढं होतं तेवढं बघूया, जेवढं होतं तेवढं करतोच. पण आवर्जून कलावंत ढोलताशा पथकातर्फे आम्ही पहिल्या दिवशी तरी वाजवायला जातोच पुण्याला शेवटच्या दिवशी, कारण ती एक वेगळी मजा आहे, वेगळी नशा आहे. मी कधी वादन शिकलेलो नाही, पण ती पण बहारदार आहे. त्यामुळे मला वाटतं की ही एनर्जी मला या सणाबरोबर कनेक्ट करून ठेवते.
शेवटचा प्रश्न असा की सोशल मीडियावर तू खूप व्यवस्थित सातत्याने अपडेट असतो. बाप्पा आपले जर सोशल मीडियावर असते तर बाप्पांना तू कोणता हॅशटॅग दिला असता सिद्धू?
हॅशटॅग आपला बाप्पा, हॅशटॅग आपला बाप्पा. कारण हा सॉरी, म्हणजे मला
आणि बाप्पाचं प्रोफाईल असतं तर त्या बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव काय असतं? Instagram profile.
आई वडील माझे दैवत, किती मस्त, कारण ते त्यांच्यासाठी त्यांना त्यांच्यातून आलेलं आहे. त्यामुळे काय हे आपलंही आहे रे, आपण पण आहोत ना, माझं पण हेच आहे ना, आई वडील आपले दैवत, ह्याच्याशिवाय दुसरा कुठला नाव नसूच शकतं त्या कुठल्याही प्रोफाईल.
खूप खूप शुभेच्छा तुला सिद्धू, आणि ही ऊर्जा, ही एनर्जी अशीच कायम ठेव आणि तुला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Enjoy. Thank you, thank you.